गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि मी आज रात्र होतो कोकणात, म्हणजे दाभोलीमध्ये एका पंचनदी गावात. तर रात्री नाईट फुल एन्जॉय केली तिथे. त्यांचा तो शक्तितुऱ्याचा, परत भजनांचा, नाच गाणं सगळं काय आम्ही अनुभवलो. आणि आज मी चाललो आहे परत रिटर्न दाभोलीवरून आणि आलो आहे तो म्हणजे एक परशुराम ठिकाणावर, जिथे परशुरामांचे स्थान आहे. तुम्हाला दाखवतो. हे आहे परशुराम भूमी, दिसते का? मस्तपैकी असा बघण्यासारखा आहे. इथे वेल पण दिलेली आहे बघा, सोमवार ते शुक्रवार 9 ते सकाळ संध्याकाळी 6पर्यंत. पण मी आता 9:15ला आलो आहे, पण अजून कोण आलेच नाहीत, म्हणून मला बाहेर थांबायला लागलं आहे. ॲक्च्युअलीमध्ये मला जायचं आहे लवकरच पाचपंढरी येथे, पण हे अजून बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आतमधला काय ते दिसणार ना शक्यतो तरी. पण खरंच मी आलो इथे, वातावरण बघा, एक नंबर असं वातावरण आहे इकडचं. कसला दृश्य वाटतं बघा. हा लोकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. पण इथे ठिकाणावर यायचं असेल ना तर मला वाटते दापोलीपासून 15 ते 20 किलोमीटर आतमध्ये असेल हा, बोरोंडीच्या वरती आणि इकडून चंडिकाच्या इकडे. दापोलीवरून आलात तर चंडिकाच्या डाव्या साईडला आणि बुरुंडीवरून आलात ते उजव्या साईडला सरळ. आणि आपली गाडी, एकटाच आहे. माझा मित्र होता, त्याच्याकडे बाईक आहे, तो थांबला आहे तिकडे विसर्जनाला. मी आलो इकडून. रस्ता हर्णै दापोली आणि त्याच्याच डाव्या साईडला म्हणजे समुद्राच्या ठिकाणी दोन कंटेनर आहेत आणि इथे एक स्पीड बोट आहे, त्याच पलीकडे जायचं आहे आपल्याला बंदराच्या घाटाला. बघू शकता, लोकेशन बघून ठेवा तुम्ही आणि ह्या लोकेशनवर या. मी तिथून आलो आणि एका ठिकाणावर थांबलो आहे बघा, मुरुड बीचच्या साईडलाच एक थांबलो मी. आणि इथे एक वाळू म्हणजे ते ब्रिज आहे ना, तो बीच बघा कसा आहे तो किनारा. त्या साईडला आहे तो म्हणजे हर्णै बंदर आणि सगळ्या बीचवर माती असते. या बीचवर बघा काय आहे, सगळ्या शिंपल्या शिंपल्या, छोट्या छोट्या शिंपल्या बघा. म्हणजे बघायला गेलात ना, शंख शिंपल्या बघा किती शिंपल्या आहेत. हे पहा, सगळ्या शिंपल्याच आहेत बघा, किती घ्याल ना तेवढ्या शिंपल्याच आहेत.
शिंपल्यांचा शॉकिंग असेल शिंपल्या गोळा करण्यातला, तर या समुद्रकिनाऱ्यावर आणि बिंदास जितक्या पाय तेवढ्या शिंपल्या उचलून घेऊन जावा. कोण काय बोलू शकत नाही. बघा, ती काय रेती नाही आहे, शिंपल्या आहेत. बघा, पाहिजे तसे शिंपल्या आहेत. मी अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण शिंपल्याच आहे तिथे. हे बघा किती आहेत ते. तिथपर्यंत शिंपल्याच आहेत, पूर्ण शिंपल्याच आहेत. अजून मला तर काय एवढं काय गरज नाही, माझ्याकडे खूप असतात. हे बघा, जितके पाहिजे तितके छोट्या मोठ्या, हे बघा, छोटे छोटे पण आहेत. छान आहेत ना? काय सांगू तुम्हाला आता, माती पण आहे त्याच्यातला, पण शिंपल्या जास्त आहेत. हे बघा किती आहेत ते छोटे छोटे. हा शंख कुठे गेला? हा शंख, हा एक शंख आहे इथे. शंखांचे तर काय विचारूच नका, सगळ्या तऱ्हेचे शंख आहेत इथे. आणखीन बरंच काय मला जायचं आहे, मला गावात जायचं रिटर्न, तर मी इथून पण निघतोय. ॲक्च्युअलमध्ये हा लोकेशन बघा तुम्ही आणि कुठं आहे ते. तर आता आम्ही बसलोय आंजर्ले बीचवर. इथून बोटींचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. बोटींचा व्ह्यू बघा. मी एकटाच गाडीवर आहे. आता जेटीत जाणार आहोत. टायमिंगवर पोहोचलो जेटीच्या. जेटीचा टायमिंग आहे 1, इथून 1, 2, 3, 4, 5, सकाळी 8, 9, 10, 11, 12 असं टायमिंग आहे इथून. तिथून असतो 7:30, 8:30, 9:30 असं असतं त्या साईडून. मी चाललो जेटीत पण पोचलो आहे. जेटीचा व्ह्यू, स्टेअरिंग. दुपार झाली, त्या कारणाने आपण वडापाव खातो. इथे वडापावची सोय आहे मानकोट जेटीमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे ते म्हणजे आरावी बीच. हा जो आहे तो आरावी बीच आहे. जर मी चाललो आता गावात, 5 मिनिटातच मी गावात पोहोचेन. मला आरावी बीच दाखवतो. इथला आरावी बीच. मी आता श्रीवर्धनमध्ये आलो आहे. आता हा आरावी बीच आहे. मला आरेवारे बीच वाटतो, पण नाही, हा आरावी बीच आहे. आणि इथून 5च मिनिटावर आमचं गाव आहे, शिकाडीच्या पुढे भरडखोल गाव, तिथे पोहोचेन मी आता लगेच. आपली गाडी खूप दमली असेल, खूप लांबून आलोय. फायनली मी आमच्या घरी पोहोचलोय. आता गणपतीचं दर्शन घेऊया. आजचा पूर्ण लाईट लाईट वाटतंय ना?
तर संध्याकाळची वेळ झाली आणि बाप्पांचा विसर्जन सुद्धा होत आहे. 1.5 दिवसाचे बाप्पा विसर्जन होत असतात आणि आमच्या इकडे जास्त 1.5 दिवसाचे नसतात, जास्त करून चतुर्थी पोहोचत असतात गणपती बाप्पा. कमीत कमी असतात 1.5 दिवसाचे. तर त्यांचं विसर्जन आज ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा विसर्जन आपल्या इथल्या बाप्पांचा. तर आमच्या गावातला आहे ना टाळ मृदुंगावरच विसर्जन होत असते, भजनाच्या तालावर बाप्पा नाचतील. म्हणजे आमच्या इकडे जास्त करून टाळनाळावरच विसर्जन होत असते. तुम्ही चतुर्थीचा बघा किंवा 5 दिवसाचा विसर्जन बघा आपल्या गौरीचा, सगळे टाळनाळच नेतात. DJ banjo हे कमी ठिकाणावर असतं आमच्या कोकणात तरी. खालू किंवा टाळनाळ ह्यावरच आमच्या इथले विसर्जन होत असतात.
बाप्पा चालले आपुल्या गावाला, बाप्पा चालले आपुल्या गावाला.